नमस्कार, ध्येयवेधमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भिल्लांचा उठाव अभ्यासणार आहोत. यामध्ये आपण भिल्लांचे नेते, भिल्लांचे उठाव, भिल्लांच्या उठावाचा बिमोड कोणी केला, तसेच भिल्लांच्या पुनर्वसनासाठी ब्रिटिशांनी कोणत्या उपाययोजना केल्या आणि इतर काही उठाव अभ्यासणार आहोत. भिल्लांची जमात ही मूळची राजस्थान व गुजरातची. आपल्याला अरवली, विंध्य, सह्याद्री, सातपुडा पर्वत या ठिकाणी भिल्ल वस्ती दिसते. भिल्लांच्या प्रमुख जाती ह्या 12 आहेत. त्यापैकी काही बरडा, डागची, वसावा, मावची, तडावी या देखील आहेत. यापुढे आपण भिल्लांचे नेते पाहू. तंट्या भिल्ल हे भिल्लांचे महत्त्वाचे नेते होते. त्यांना आदिवासी शेतकऱ्यांच्या क्रांतीचा पहिला नायक असे म्हटले जाते. त्यांचा जन्म हा मध्य प्रदेशातील नेमाड जिल्ह्यातील बिरडा या गावी 1842ला झाला. जळगाव जिल्ह्यातील पाल हे त्यांचे मूळ गाव होते. तंट्या भिल्ल यांच्यावर बाबा भांड यांनी तंट्या नावाची कादंबरी लिहिली व महाराष्ट्राचे शिल्पकार तंट्या भिल्ल हे पुस्तक प्रकाशित केले आहे. तंट्या भिल्ल यांना पकडण्यासाठी ब्रिटिश सरकारने केलेले उपाय. ब्रिटिश सरकारने स्पेशल कमिशनर तंट्या ऑपरेशन हे पद निर्माण करून त्यावर कर्नल वॉर्डची नेमणूक केली. तसेच अंदाजे 2500 एकर या मोठ्या जमिनीच्या तुकड्याचे बक्षीस जाहीर केले. तंट्या भिल्ल यांना पकडण्यासाठी होळकरांनी देखील 2000 रुपयाचे बक्षीस जाहीर केले. तंट्या भिल्ल हे बाणेर गावात गणपतसिंग राजपूत यांच्या पत्नीकडे म्हणजे तंट्या यांच्या मानलेल्या बहिणीकडे श्रावणी पौर्णिमेला राखी बांधून घेण्यास आले होते. तेव्हा गणपतसिंग राजपूत यांनी फितुरीने तंट्या यांना पकडून दिले. 4 डिसेंबर 1889ला तंट्या भिल्ल यांना फाशी देण्यात आली. 2. लोहारा भिल्ल यांनी 1826ला डांग भागात उठाव केला. 3. हिरा नाईक यांनी सातमाळा प्रदेशात 1822ला उठाव केला. त्यात हिरा नाईक व नाहाल भिल्ल हे दोघे सहभागी होते. 4. सरदार दशरथ व धनाजी हे दोघे लासूरचा प्रमुख म्हणून यांनी कार्य केले. तसेच या दोघांना पेंढारी नेता शेख अब्दुल्ला म्हणजेच शेख ढुल्ला हा येऊन मिळाला. 5. सेवाराम घिसाडी यांनी 1825ला उठावाचे नेतृत्व केले, कारण भिल्लांच्या जमिनी या ब्रिटिश सरकारने काढून घेतल्या होत्या. साताराच्या राजाच्या नावाने यांनी बनावट पत्रे तयार करून ती उठाव करावा म्हणून दिली.
सेवाराम घिसाडी यांनी बागलाण, सटाणा, नाशिक या भागात त्यांच्या नेतृत्वात 800 भिल्लांनी अंतापूरवर हल्ला करून मुल्हेर किल्ला हा ताब्यात घेतला. यापुढे आपण भिल्लांचे उठाव कोठे झाले, त्यात त्यांना कोणाची साथ मिळाली आणि त्याचे नेतृत्व कोणी केले हे पाहू. लढाऊ बाणा हा भिल्लांचा मूळ पिंड होता. भिल्लांनी खानदेशात मोठ्या प्रमाणावर उठाव केले. कारण खानदेशात भिल्लांची संख्या अधिक होती. तसेच यशवंतराव होळकरांच्या मदतीने खानदेशात भिल्लांनी लुटमार चालवली होती. 1857चा भिल्लांचा उठाव हा कर्जासिंगच्या नेतृत्वात खानदेशात झाला. 1803च्या भिल्लांच्या उठावाला पेंढाऱ्यांचा पाठिंबा होता. तसेच हिरा या भिल्ल नेत्याच्या नेतृत्वात 1822चा उठाव भिल्लांनी केला. पुढे आपण भिल्लांचे उठाव दडपण्यासाठी कोणते ब्रिटिश अधिकारी नेमले गेले हे पाहू. भिल्लांचे उठाव दडपण्यासाठी ब्रिटिश सरकारने नेमलेले अधिकारी. हिरा नाईक यांचा उठाव दडपण्यासाठी कॅप्टन रॉबिन्स याची नेमणूक करण्यात आली. तसेच लेफ्टनंट ऑट्रम यांची नेमणूक सेवाराम घिसाडी यांचा उठाव दडपण्यासाठी करण्यात आली. भिल्लांच्या बंदोबस्तासाठी कॅप्टन डुसॉर्ट यांची नेमणूक केली गेली. आता आपण भिल्लांचे कायमचे पुनर्वसन करण्यासाठी ब्रिटिश सरकारने केलेल्या उपाययोजना पाहू. भिल्ल जमातीचे कायमचे पुनर्वसन करण्यासाठी इंग्रजांनी केलेल्या उपाययोजना. भिल्लांना सैन्यात भरती करणे, तसेच अडीअडचणीच्या ठिकाणी, खिंडीच्या ठिकाणी भिल्लांकडे बंदोबस्ताचे काम दिले गेले. सरकारतर्फे त्यांना बी बियाणे, जनावरे, अवजारे पुरवण्याची पद्धत सुरू केली. याच्या पुढे आपण भिल्लांच्या उठावातील इतर माहिती पाहू. भिल्लांना उठाव करण्याची प्रेरणा ही उत्तर भारतातील उठावाच्या घटनांपासून मिळाली. त्यामुळे भिल्लांनी 1857च्या उठावाचा फायदा घेऊन भिल्ल नेते मोवशिया नाईक आणि काजी सिंग यांच्या नेतृत्वात 1,500 भिल्ल या उठावात सामील झाले. इंग्रज आणि भिल्ल यांच्यात अंबापाणी येथे लढाई झाली. त्यात 56 भिल्ल मारले गेले व 170 जखमी झाले. पुणे नाशिक या रस्त्यावर नांदूर शिंगोटे गावाजवळ भिल्ल आणि इंग्रज यांच्यात आणखी एक युद्ध झालं. त्यात कॅप्टन हेनरी हा मारला गेला. विशेष म्हणजे तेव्हा काजी सिंग व त्याच्या साथीदारांनी सरकारी खजिना लुटला होता. आणि जंगलावर भिल्लांची मालकी आहे असे समजून भिल्ल जंगलातून जाणाऱ्या मार्गावर कर लावत.
त्यामुळे कंपनी सरकारने शेवटी भिल्लांचे उठाव हे मोडून काढले. यापुढे आपण इतर उठाव बघणार आहोत. यापुढे आपण पागलपंथीयांचा उठाव पाहू. पागलपंथीयांचा उठाव हा 1825ला झाला. या उठावाचे कारण हे जमीनदारांच्या अत्याचाराविरुद्ध त्यांनी उठाव केला होता. याचे ठिकाण हे उत्तर बंगाल होते. पागलपंथीयांच्या उठावाचे नेतृत्व हे करमशाह आणि टिपू यांनी केले. टिपू हा करमशहाचा मुलगा असून तो 1825ला शेरपूरचा राजा बनला. या पुढील भागात आपण फरेजी उठाव पाहू. फरेजी उठाव हा 1838ला बंगालमध्ये झाला. कारण इंग्रजांना बंगालमधून कायमचे हकलवण्यासाठी. त्याचे नेतृत्व हे हाजी शरीयतुल्ला आणि दादू मिया यांनी केले. फरेजी हे कोण होते? तर फरेजी हे बंगालच्या फरीदपूरचे रहिवासी असलेले हाजी शरीयतुल्ला यांनी स्थापलेल्या पंथाचे अनुयायी होते. पुढे आपण नागपूरच्या राजांच्या उठावाबद्दल माहिती घेऊया. आप्पासाहेब भोसल्यांचा उठाव. नागपूरचे राजे आप्पासाहेब भोसले यांनी इसवी सन 1817 आणि 18 यामध्ये गौंड या आदिवासी जमातींच्या प्रमुखांच्या मदतीने इंग्रजांविरुद्ध लढले. पण त्यात ते पकडले गेले. नंतर निसटून त्यांनी सातपुडा या भागात आश्रय घेतला. यानंतर आप्पासाहेबांनी बैतूल येथे इंग्रज फौजेचा पराभव केला. पण शेवटी इंग्रजांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर आप्पासाहेबांनी शीख राजा रणजितसिंहासह अनेक हिंदी संस्थानिकांचे मन बदलण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीच त्यांना मदत केली नाही. शेवटी जोधपूर येथे एकाकी अवस्थेत आप्पासाहेब भोसले हे मृत्यू पावले. यानंतर आपण कोल्हापुरातील गडकऱ्यांचा उठाव पाहू. कोल्हापुरातील गडकऱ्यांचा उठाव. या उठावाचे कारण असे की कोल्हापूर संस्थानातल्या गडकरी लोकांच्या जमिनी या त्यांना शिवकाळापासून देण्यात आल्या होत्या. पण त्यावर नियंत्रणासाठी ब्रिटिश सरकारने दाजीकृष्ण पंडित या मामलेदाराची नेमणूक केली. हे काही गडकऱ्यांना पटले नव्हते. त्यामुळे त्यांनी उठाव करण्याचे ठरवले. या उठावाचे नेतृत्व हे दौलतराव घोरपडे, रावजी वाकनीस, दिनकरराव गायकवाड यांनी केले.
या बंड मंडळींनी 1844ला समानगड जिंकला. त्यानंतर ब्रिटिशांनी गडकरांचे उठाव मोडून काढले. ह्यापुढे आपण मराठवाड्यातील हटकरांचे उठाव पाहणार आहोत.
मराठवाड्यातील हटकरांचे उठाव.
हटकरांचे उठाव कोठे झाले? तर हटकरांचे उठाव हे नांदेड, परभणी आणि पैनगंगेच्या पलीकडील प्रदेशात झाले.
हे उठाव कोठे झाले? हे उठाव नांदेड, परभणी, या हटकरांच्या उठावाचे नेतृत्व या उठावाचे नेतृत्व हे करत होते.
पैनगंगेच्या पलीकडच्या प्रदेशात झाले. हे हंसाजी नाईक हटकर हंसाजी नाईक हटकर त्यांनी नांदेड आणि वराडची अनेक ठाणे जिंकण्यात यश मिळवले होते.
हे करत होते. त्यांनी नांदेड आणि वराडची अनेक ठाणे जिंकण्यात यश मिळवले होते.
त्यातील प्रमुख ठाणे हे नोवा किल्ला हे होते.
त्यातील त्यांचे प्रमुख ठाणे हे नोवा किल्ला हा होता.
या नोवा किल्ल्यामध्ये ते उठावासंबंधी चर्चा करत असे.
कारण या किल्ल्यावर ते उठावासंबंधी चर्चा करीत असत.
याच किल्ल्याला
याच किल्ल्याला 8 जानेवारी 1819ला इंग्रजांनी वेढा दिला.
शेवटी एक महिना प्रयत्नांची शर्थ करूनही हटकर हा संघर्ष पराभूत झाले. तरीही इंग्रज हटकरांचे उठाव मोडू शकले नाही. त्यासाठी त्यांना निजामाची मदत घ्यावी लागली आणि अखेरीस इंग्रजांनी निजामाच्या मदतीने हटकरांचे बंड मोडून काढले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.